पहलगाम हल्ला झाला, 26 जण गेले. मुंब्र्यात रेल्वे अपघात झाला, 6 जण गेले. लगेचच अहमदाबादमध्येही विमान अपघाताची दुर्दैवी घटना घडली, 242 निष्पाप जीव गेले आणि आपण विध्वंसाच्या दिशेनं चाललो आहोत की काय अशी शंका येऊ लागली. तेवढ्यात बाळूमामांच्या आदमापुरात झालेल्या भाकणुकीची आठवण झाली आणि त्यातली एकूण एक गोष्ट खरी ठरणार आहे असंच वाटायला लागलंय. म्हणूनच नेमकं काय सांगितलं होतं आदमापूरच्या बाळूमामांच्या भाकणुकीत, ही भाकणूक नेमकी असते काय आणि यातल्या गोष्टी खरंच अशा खऱ्या काय ठरायला लागल्यात, सगळंच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सुरुवातीलाच सांगू इच्छितो की या व्हिडिओत सांगण्यात आलेले संकेत किंवा माहिती हे लोकभावनेवर तसेच आध्यात्मिक धारणेवर आधारित आहेत. आम्ही फक्त ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. पृथ्वीचा करार संपत आलाय. सूर्यचंद्र काही वर्षांनी एकत्र येतील. चंद्र सूर्याची टक्कर होईल. 3 दिवस जगात अंधार राहील. पृथ्वी गडप होईल, सांभाळून राहा. तारणाऱ्याला तारणार, मारणाऱ्यांना मारणार, कळपातला शोधून काढणार, शिक्षा होणार, ज्याच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार. बाळूमामाचे आदमापूर प्रति पंढरपूर होईल. बाळू धनगराचा राजवाडा पाहायला जग दुनियातून लोक येतील, अशी भविष्यवाणी कृष्णात बाबूराव डोणे पुजारी वाघापूरकर यांनी या वर्षीच्या भाकणुकीत केली. आदमापूर तालुका भुदरगड जिल्हा कोल्हापूर येथील बाळूमामा भंडारा यात्रेप्रसंगी महाप्रसाद दिनी मंदिरासमोर भाकणूक पार पडली होती. त्या भाकणुकीतल्या बऱ्याच गोष्टी आता खऱ्या ठरताना दिसत आहेत. यावेळी कृष्णात डोणे म्हणाले होते की भारत पाकिस्तानच्या सीमेवर छुपं युद्ध सुरू राहील, चीनचा भारतावर हल्ला होईल, कोरिया चीन देश जगासाठी क्लेशदायक ठरतील, भारतावर आक्रमण करतील, भारतीय सैनिक हल्ले परतवून लावतील, विजयी पताका फडकवतील, तिरंगा ध्वज आनंदात राहील, अनेक देश हिंदू धर्माची स्थापना करतील, हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील, हिंदू धर्माला चांगले दिवस येतील, भारत देश हिंदू राष्ट्र होईल, देश व राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल, राजकारणी नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षात कोलांटउड्या मारतील, राजकारणी सत्ता संपत्तीच्या मागं लागतील, सत्तेच्या बाजारात राजकीय नेते विकत मिळतील, पक्षनिष्ठा घाण ठेवतील, राजकारणात पैसे न खाणारा राजकीय नेता सापडणार नाही, दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ लागेल, राज्याच्या राजकारणात गोंधळ होईल, सत्तेचं सिंहासन डळमळीत राहील, राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील, भ्रष्टाचार उदंड होईल, नेते मंडळी तुरुंगात जातील, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल, सीमा भागात मोठा गोंधळ होईल, गुंडांची राजे येतील, जातीवाचक राजकारणाला उठतील, जगात डोंगरा एवढं पाप वाढलंय, दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक आहे, कोल्हापूरच्या देवीला स्वप्न पडलंय, तिच्या डोळ्यातून रात्री पाणी येत आहे, साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील, सत्यानं वागा, गर्वानं वागाल तर फसाल, वारा वावटळ उदंड होतील, काळ्या खडकाच्या लाया होतील, विजेनं मोठं नुकसान होईल, बाळूमामा यांच्या बकऱ्यांच्या कळपात मेंढीच्या पोटी मुलगा जन्माईल, दुनियेत नवल होईल, तरुण पिढी वाम मार्गाला लागेल, रेल्वे मोटार विमानाचे मोठे अपघात होतील, नीतिमत्ता बाळगा, 5 बोटानं धर्म करा, धर्माची बाजू पुढं न्या, पुढे ढोणे म्हणाले की 3 महिन्यांचं धान्य पिकेल, खरीप बहुत होईल, तांबडे रास मध्यंतरी पांढरा धान्य उदंड पिकेल, गावाची पेंडी मध्यम राहील, धान्य दारात वैरण घरात ठेवाल, धान्य महागेल, जगणं मुश्किल होईल, ज्याच्या घरी धान्य तो शाना होईल, तांब लोखंड मोलाचं होईल, शेतीचा भाव वाढत जाईल, पैशाच्या जोरावर न्याय दिला जाईल, माणूस कागदाचा घोडा नाचवेल, सोन्याचा भाव तेजीतच राहील, पेट्रोल इंधन दरवाढीनं जनता हैराण होईल, वैरण धान्याच्या चोरी होतील, सांभाळून ठेवा, तांबडी रास मध्यम पिकेल, पांढरं धान्य मोलानं विकेल, बैलांच्या किमती बकऱ्याला, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल, बकऱ्याची किंमत लाखावर जाईल, मनुष्य जंगलात जाईल, जंगलातील पशुधन गावात येईल, वाड्या वस्त्या ओस पडतील, मेघाची वाट पाहाल, पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणाल, पाण्याचा कप विकत मिळेल, नदीजोड प्रकल्प मोठ्या प्रमाणावर होतील, पाण्यासाठी मोठी आंदोलनं होतील, सागरी संपत्तीचा नाश होईल, उन्हाळ्याचा पावसाळा होईल, धर्माचा पाऊस कर्माचा होईल, मनुष्याला अनेक आजार होतील, डॉक्टर हात टेकतील, मनुष्याला बुद्धी जास्त आयुष्य कमी होईल, विज्ञानाची प्रगती माणसालाच घातक ठरेल, विज्ञानाच्या प्रगतीमुळे मनुष्य परावलंबी होईल, आगामी काळात पृथ्वी सोडून मनुष्य परघरावर राहायला जाईल. बाळूमामा शेषनागाचा अवतार आहे, या गावात मी निशाण रोवलंय, माझं ठाण मांडलंय, बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार होईल. आदमापूर बाळूमामांची पवित्र भूमी आहे, पुण्यभूमी आहे, या गावाचा महिमा जगात वाढेल. एकीनं वागा, राजकारण आणशीला करशीला तर माझ्याशी गाठ आहे, पिवळ्या भस्माचा महिमा आघात राहील, भगवा झेंडा राज्य करल मिरवल, छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येतील, आदमापूरवर माझा आशीर्वाद राहील. एकूणच बाळूमामांच्या देवस्थानामार्फत दिलेल्या या भाकणुकीमुळे आदमापूर हे देवस्थान आता चांगलं चर्चेत आलं आहे. गेल्या काही वर्षात आदमापूर हे देवस्थान महाराष्ट्रासह बाजूच्या इतर अनेक राज्यातही प्रसिद्ध झालं आहे. एवढंच काय तर येत्या काही दिवसात मामांची महती देशभर पोहोचेल असं म्हटलं जात आहे. पण मंडळी, बाळूमामा आणि त्यांच्या मेंढ्यांबद्दल कोणाला माहीत नाही? बाळूमामांच्या चरित्रकथेत सांगितल्यानुसार 3 ऑक्टोबर 1892 रोजी कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्याच्या अक्कोळ गावात बाळूमामांचा जन्म झाला. ते गाव चिक्कोडी तालुक्यात वसलेलं आहे. त्यांच्या वडिलांचं नाव मायप्पा होतं आणि ते धनगर समाजाचे होते. बेळगाव भागात कर्नाटक आणि महाराष्ट्र अशा दोन्ही राज्यातील संस्कृतींचा प्रभाव आहे. त्यामुळे बाळूमामांचं नाव बालप्पा असं ठेवण्यात आलं. पण त्यांची आई प्रेमानं त्यांना बाळू म्हणायची. बाळूमामा लहानपणापासूनच सगळ्यांशी फटकून वागायचे. ते स्वतःमध्येच मग्न असायचे. जे खटकेल ते स्पष्ट बोलायचे. त्यांच्या अशा सडेतोड वागण्यामुळं त्यांचा समाजात निभाव कसा लागेल याची काळजी त्यांच्या आईवडिलांना वाटायची. त्यांचं हे विचित्र वागणं सुधारावं म्हणून त्यांच्या वडिलांनी त्यांना जैन समाजातल्या एका व्यापाऱ्याकडं म्हणजेच चंदूलाल शेठ यांच्याकडं कामाला ठेवलं. तेव्हा बाळूमामा 10-12 वर्षांचे होते. तेव्हा ते लहानगे बाळूमामा शेठजी सांगतील ती सगळी कामं मनापासून करायचे. जे ताटात मिळेल ते कोणतीही तक्रार न करता शांतपणे खायचे. शेठजींच्या बायकोला बाळूच्या या समजूतदार वागण्याचं खूप कौतुक वाटायचं. काही जणांच्या म्हणण्यानुसार तिथंच अनेकांना बाळूमामांच्या देवत्वाची प्रचिती आली होती. बाळूमामांच्या चरित्रकथेत लिहिल्यानुसार मंडळी, Balu Mama हे शंकराचा एक अवतार होते. त्यांच्या भक्तांनाही तसंच वाटायचं, कारण जेव्हा कधी Balu Mama फटकून काही बोलायचे तेव्हा ते भविष्यात घडणाऱ्या घटनांची लोकांना आधीच जाणीव करून द्यायचे असं बोललं जायचं. असंच साधारण भाकणुकीतही घडतं असा लोकांचा विश्वास आहे. वयाच्या 74व्या वर्षी 4 सप्टेंबर 1966ला आदमापूर इथं बाळूमामांनी समाधी घेतली. समाधीनंतर आदमापूर आता प्रति पंढरपूर झाला आहे. त्यामुळे भक्तांची गर्दी वाढत आहे. या मंदिरात दररोज पहाटे 5 वाजता पूजा आणि आरती होते. शिवाय वर्षातून एकदा इथं भाकणूकही होत असते. या भाकणुकीमुळेही हे देवस्थान चर्चेत आहे. इथली भाकणूक निसर्ग, राजकारण, धर्म या व्यतिरिक्त इतर महत्त्वाच्या बाबींवर भविष्य वर्तवलं जातं, तेही सर्व लोकांच्या समोर. तिथले पुजारी कृष्णात बाबूराव डोणे यांच्या करवे ती भाकणूक प्रसिद्ध होते. यंदाच्या वर्षीही त्यांची भाकणूक प्रसिद्ध झाली. यात त्यांनी भक्तीच्या मार्गावर चालणाऱ्याला काही नाही होणार, बाळू धनगराचा वाडा पाहायला जग येईल, भारत पाकिस्तान युद्ध होईल, 3 दिवस जग अंधारात जाईल, हिंदू धर्माला चांगले दिवस येतील, भारतीय सैनिक हल्ले परतवून लावेल, विजयी पताका फडकवतील, राजकीय नेते राजधर्म विसरतील, ते पक्ष बदलतील, दिल्लीच्या गादीसाठी चढाओढ लागेल, भ्रष्टाचार होईल, गुंडाचं राज येईल, नदीजोड प्रकल्प मार्गी लागतील, सोन्याचा दर तेजीत राहील, पेट्रोल इंधन दरवाढीने जनता हैराण होईल, वैरणीचा भाव वाढेल, धान्य महाग होईल, रेल्वे मोटार अपघात होतील, यासारख्या अजून अनेक गोष्टी या भाकणुकीतून सांगितल्या गेल्या आहेत, ज्याचा अर्थ लोक आता आपापल्या परीनं लावत आहेत. हे झाले यंदाचं. मात्र 2024मध्ये वर्तवलेलं होतं की जग युद्धाकडे जाईल. तेव्हा युक्रेन, रशिया आणि गाझाचं युद्ध सुरू झालं होतं. याचा संदर्भ भक्त आणि लोक भाकणुकीशी जोडत आहेत. तसेच महागाई वाढेल याचाही संदर्भ लोक जोडत आहेत. शिवाय साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील असं म्हटलं गेलेलं होतं. तेव्हा छत्रपती उदयनराजे भोसले हे निवडून आले होते. पण मंडळी, भाकणूक ही सगळीकडे सारखीच असते की त्याचेही प्रकार पडतात, आता तेही पाहूयात. मिळालेल्या माहितीनुसार ज्योतिषशास्त्र, पशुपक्षी निरीक्षण, तसेच काही घडलेल्या घटना किंवा काही संकेत, तंत्र, पुस्तकामार्फत तर काही स्वप्नांच्या माध्यमातून ही भाकणूक केली जाते. यात कम्प्युटरवरूनही काही अंदाज वर्तवले जाऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्र यांच्या आधारे भविष्याचा अंदाज घेतला जातो. यापुढे काही संस्कृतीत पशु किंवा पक्षाच्या हालचालीवरून भाकणूक केली जाते, तर काहींना स्वप्नात काही गोष्टी दिसतात, त्याद्वारेही अंदाज वर्तवला जातो. धार्मिक पुस्तकाच्या माध्यमातून सुद्धा अनेकदा भाकणूक केली जाते. पण बाळूमामांच्या भाकणुकीत मात्र मामांचं दर्शन घेऊन ती आपोआप बोलली जाते असं भक्तांचं म्हणणं आहे, ज्या खऱ्याही झाल्यात असं भक्तांचं म्हणणं आहे. नुकताच झालेला पहलगाम हल्ला, रेल्वे विमान अपघात हे त्याचंच उदाहरण आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण मंडळी, फक्त या भाकणुकीतच नाही तर सध्या एका महिला ज्योतिषाची पोस्टसुद्धा चर्चेत येते. ही पोस्ट पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय, कारण या महिला ज्योतिषीने अवघ्या काही दिवसांपूर्वी म्हणजेच 5 जून रोजी ट्विट केलेलं होतं, ज्यामध्ये तिनं विमान अपघात आणि विमान वाहतूक क्षेत्रात संभाव्य विनाशाचा इशारा दिलेला होता.
आणि आता बरोबर 7 दिवसांनी म्हणजेच 12 जून रोजी अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमान अपघातानंतर हे ट्विट व्हायरल होत आहे. या महिला ज्योतिषीचं नाव आहे शर्मिष्ठा आणि ॲस्ट्रो शर्मिष्ठा या सोशल मीडिया हँडलवरून त्यांनी पोस्ट केली होती. या महिला ज्योतिषीने ट्विटमध्ये म्हटलं आहे की 2025मध्ये विमान वाहतूक क्षेत्रात भरभराट होईल, परंतु या काळात मोठे अपघात होण्याची शक्यता देखील असेल. त्यांनी असाही दावा केला की जेव्हा गुरु मृगशिरा आणि आद्रा नक्षत्रांमध्ये असेल तेव्हा विमान वाहतूक क्षेत्रात विकास होईल, परंतु सुरक्षितता आणि स्थिरतेचा अभाव असेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये असंही लिहिलं आहे की विमान अपघाताच्या माझ्या भाकितावर मी अजूनही ठाम आहे. त्यामुळे या महिला ज्योतिषाची सुद्धा पोस्ट सध्या व्हायरल होत आहे. पण सध्याच्या घडीचा विचार करायचा झाला तर असं बोललं जात आहे की भाकणुकीतल्या अनेक गोष्टी सध्या खऱ्या ठरतायत. त्यामुळे भाकणुकीत दिलेल्या इतरही अप्रत्यक्ष इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही असं बाळूमामांच्या भक्तांचं म्हणणं आहे. भाकणुकीत सांगितल्याप्रमाणे दहशतवादी हल्ला, रेल्वे मोटार विमान अपघात या सगळ्या घटना खऱ्या ठरत आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? balumamanchi bhaknuk खरंच खरी ठरते का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.